आज माझ्यासाठी खूप स्पेशल दिवस होता. काय ते सांगते. आधी सकाळी घरातलं सगळे कामं आवरून घेतली, बाळाला सुद्धा मस्त झोपून दिलं आंघोळ वगैरे करून. त्यानंतर ना मला करायची होती ब्लाऊजांची कटिंग आणि ब्लाऊजसुद्धा आज भरपूर होते शिवायला. हे सेम सेम ब्लाऊज आलेले होते शिवायला, ते शिवायला घेतले आणि लगेच दुसऱ्या कस्टमरचा कॉल आला की मला अर्जंट ब्लाऊज शिवून पाहिजे, म्हणून ते बाजूला ठेवले आणि लगेच हा रेड कलरचा ब्लाऊज शिवायला घेतला. त्याच्यावर डिझाईन छान होती, मला आवडली आणि शिवूनसुद्धा तो खूप छान लुक देत होता. तर ते ब्लाऊज पटकन कटिंग करून लगेचच शिवायला बसले आणि लगेचच अहोंचा कॉल आला की मी येतोय. निम्मी ब्लाऊज झालं आणि निम्मी तसंच ठेवलं. तर स्पेशल दिवस काय आहे ते सांगते. तर आज आमची लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे, म्हणून आम्हाला बाहेर जायचं होतं. तर मस्त चहा वगैरे घेतला, रेडी झाले. रेडी झाल्यानंतर ना मला ड्रेस घ्यायचा होता, ड्रेस घेतला, घरी आलो, केक कटिंग केलं, केक कटिंग वगैरे केलं बाळासोबत. तर बघा पिल्लू कसं एन्जॉय करतंय. <laughs> त्यानंतर ना हॉटेलला गेलो आणि असा गेला आजचा दिवस माझा.